कसं आहे? मस्त आहे ना?
छान.
बोला काहीतरी.
काय बोलायचं? <laughs>
<laughs> कसा व्हिडिओ येतोय?
ऊन कसलं लागतंय.
असं आहे, असं आहे, हे असं उभं राहा.
चला, गोल गोल फिरा.
बघा किती मस्त आहे.
ऊन येतंय डोळ्यावर, इकडे चला.
हे बघा, हे खाली विरार आहे इकडे.
विरार.
हे विरार आहे, विरार.
हम्म.
थांबा, आता उभा करूया आपण. हा, मन्नत काहीतरी मागायची आणि इथं पिशवीमध्ये काहीतरी बांधायचं आहे.
हम्म.
एवढी आम्ही जाणकारी काढली नाही, पण एक तुम्हाला सांगू ते नेक्स्ट टायमिंग तुम्ही आला तर तिथं बांधा.
ये गौ माता नहीं, जीवदानी माता को पता किया, ये आती थी यहाँ.
हम्म? गौ माता ना?
हाँ,
हाँ.
क्या
ये चरवाहा गाँव गाय चराने आता था, तो ये गौ माता आती थी, वो दूध निकालती थी, तो ढूंढते ढूंढते आया तो फिर पता चला यहाँ पे देवी माता है.
अच्छा. अच्छा.
कुछ तो कहानी रहती है सब जगह, कुछ ना कुछ रहेगा तभी होता है ना ऐसा.
हाँ, सब देवी सब.
मस्त आहे ना गाय? गौ माता ते मस्त येते. हार तिच्या बाजूला करता का जरा? हा, मस्त. हा, हो गए, हो गए.
हम्म.
नक्की माझा ब्लॉग बघा, खूप छान वाटेल, खूप हसाल तुम्ही.
ह्या जुन्या पायऱ्या आहेत ना?
आणि ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय. इथे देवीचा चेहरा थोडासा दिसलाय, चोरून व्हिडिओ काढला आम्ही. आता आम्ही लेफ्टमधून खाली चाललो. दर्शन वगैरे झालं मस्तपैकी. मैत्रीण माझी बघा, इकडे मैत्रीण आहे. लिफ्टनं चाललो. झाली लिफ्ट चालू. वा, मस्त आहे ना? त्याच्यावरती घाण पडले, काचेवरती पाऊस पडल्यासारखं वाटतंय. डोंगर आहे या बाजूला. वरती चढायच्या शिड्या कुठल्या साईडला आहेत? हो गए आहे चार माले. यहाँ पे लिफ्ट आएगा अभी. इथे लिफ्ट येणार, मग इथून आम्ही जाणार लिफ्टमध्ये बसून खाली. आले लिफ्ट.
गेट खोलो जल्दी.
गेट खोलो भाई, गेट खोलो. टक टक टक.
ते खाली झाल्याशिवाय करणार खोलणार नाही.
हा हा, तिकडचं बंद होतंय, तिकडचं खोलतंय असं.
हा.
चला, हळूच या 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 या, बसा बसा. हा, लिफ्ट मध्ये आलो आम्ही. थांबा, ते खालचं बघायला मजा येईल ना म्हणून म्हणून आता आम्ही खाली जाणार आहे इथून.
फॅन तरी चालू करा.
गरम होतंय, फॅन चालू करा लवकर लवकर.
म्हणूनच तेवढं खाली उतरायचंय ना. खाली खाली निघालो खाली. मस्त आहे. काय वाटतंय ना हे दिसणार की खाली पोचेपर्यंत चालू ठेवूया आपण. जाळी आहे ना, त्याला थोडे हात लावायचा. आली का ग्रीन? नाही आली ना. मान दुखायला लागली माझी. आता ही इकडून जाणार, ती तिकडून येणार. आली का ती? आले ना, दिसते दिसते, आली हा ग्रीन वाले. ती समोर ना ग्रीन वाले आले. ती आमची एका बाजूला जाणार, ती इकडे जाणार. बाय करायची तिला. अ, खाली ही बघा, ही लिफ्ट आली इकडून, गेली इकडे. हाय, गेली ती ग्रीन वाली. बस झाला. लय मोठे मोठे व्हिडिओ झाले. हे काय करायचं, हे कसं बनवलंय बघा ना. हे अं, खेचायला पण हे चक्र आहेत ना मध्ये मध्ये, ते खेचतात आहे. काचा साफ केल्या पाहिजे ते या लोकांनी. <laughs> हे बघा, आलो आलो, थांबा थांबा थांबा, आलो आम्ही आलो, थांबा.
हाँ, तो आपका एकदम फोटो पूरा लाइव.
चला, झालं दर्शन बिर्शन मस्त पैकी. अरे वा, अभी ऊपर चढ़ने का है, नीचे उतरने का टाइमिंग, नीचे ऊपर चढ़ने का है. दर्शन आमचं मस्त पैकी. अडीचशे रुपये घेऊया का? जाताना दिलेले पैसे घेऊया का आपण? <laughs> पायाला काहीतरी टोचतंय व. संजीवनी सदाबहार पन्नासच्या कि कितीला दिले? पचास का दो. हे बघा, असं झाड होणार. ह्याचं काय करायचं? हे पाण्यात ठेवायचं असं. मस्त आहे ना? ना राधे राधेचं सहा आहेत.